अ, सर्व फील्ड स्टाफ यांना सूचना आहे, जसं आपण ह्याच्यामध्ये पाहतोय की हे जे काही तोडताना जे आहे अख्खच्या अख्खं हे सगळं तुम्ही काय करताय, तुमचे जे काही लेबर किंवा टोळी आहे अशा पद्धतीनं वाड्याचे जे आहे ते कांडे जास्त येत आहेत. अ, स्वतः एम डी साहेबांनी हे पाहिलेलं आहे. संबंधित ट्रॅक्टरच्याकडून जे आहे ते ते फील्ड स्लिप पाहताय आणि हे कोणत्या गटप्रमुखाचं आहे, कुठल्या स्लिप व्हायचं आहे ते पाहणी करून संबंधितांना शोकॉज जे आहे ते देत आहे. त्याच्यामुळं सर्वांना सूचना राहील की अशा पद्धतीचे जे काही ट्रॅक्टर आहे तुम्ही स्वतः तुमच्या हां बघा, म्हणजे हे सगळं साहेब जे आहे ते घेत आहे.
स्लिप नंबर टाका तिथं. स्लिप नंबर
त्याच्यामुळं काळजी सर्वांनी ही घ्यायची आहे की आपल्या अधीनस्थ ज्या ज्या गावात टोळी चालू आहे, तोड चालू आहे, त्या प्लॉटला जा, ते लेबर कशा पद्धतीनं तोडायले हे सगळं बघा. आणि जसं हे जे काही हिरवं आलेलं आहे हे हे अशा पद्धतीने जे आहे ते साहेब सगळे हे करून घेत आहे.
स्लिप टाका. पोकर्णीच आहे.
Okay
Slip boy Gawali S V. हां, Gawali S V slip boy आहे ते ना.
ओके हां साहेब, हां ठीक आहे, ठीक आहे, हो तर
हां, आणि स्लिप नंबर घ्या एकवीस चाळीस अडतीस. हां.
ओके चालेल साहेब. हो, तुम्हाला क- सूचना तर अ, लक्षात घ्या सर्वांनी की हार्वेस्टिंग करताना तुम्ही स्वतः प्लॉटला जा, तिथं काय कशा पद्धतीनं तोडणी चालू आहे ते सगळं पहा. आणि अशा पद्धतीचे कवळे ऊस किंवा वाड्याला जे आहे ते जास्त मोठ्या प्रमाणात वाडं आलं नाही पाहिजे, ती जी आहे ती काळजी घ्या. कारण की परत इथं रिसॅम्पलिंग होईल, त्याच्यामध्ये जर असे ऊस गेले तर ह्याचा ब्रिक्स पुन्हा कमी येईल आणि मग त्याच्यावर पुन्हा तुमच्यावर जे आहे ते कारवाई तिथं होईल.